ओम नमः शिवाय. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि प्राचीन असं शिवमंदिर बघणार आहोत. हे मंदिर पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई पुणे महामार्गावरून कान्हे फाट्यामधून आत गेलं की मावळमध्ये शिंदेवाडी इथे हे मंदिर आहे. मंदिराच्या इथे पार्किंगची उत्तम व्यवस्था आहे आणि पार्किंगच्या इथेच अतिशय सुंदर असं चाफ्याचं झाड फुललं होतं. गावकऱ्यांनी मंदिराकडे जाण्यासाठी ठिकठिकाणी व्यवस्थित पाट्या लावलेल्या आहेत आणि मंदिराच्या आजूबाजूला भात शेती आहेत, तळी आहेत आणि एकूणच आजूबाजूचं वातावरण अतिशय प्रसन्न आणि सुंदर आहे. मंदिराचा जो आकार आहे तो अतिशय युनिक आहे आणि केदारेश्वरा मंदिराची आपल्याला आठवण करून देतो.